नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, 2017 साली शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालेली होती. त्यानंतर 2019ला सुद्धा मिळाली होती. आता त्यामध्ये अशा शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं की जे भरतच नव्हते, भरत नव्हते त्यांचा फायदा झाला. आणि आता जे भरत होते त्यांचा काय फायदा झाला, तर त्यांच्यासाठी 50,000 रुपये अनुदान म्हणजे प्रोत्साहनपर अनुदान देण्याची योजना शासनानं आणली होती. आता त्यामध्ये काही शेतकऱ्यांना मिळालं, काही शेतकऱ्यांना मिळालं नाही आणि बरेचसे शेतकरी जे रेग्युलर कर्ज भरणारे होते ते आजही प्रतीक्षेत आहेत. मात्र त्याबद्दल महाराष्ट्राचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की हे कुठपर्यंत देणार, प्रोत्साहनपर्यंत अनुदान हे कधी मिळणार, तर त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आता मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, कारण आपण शेतकऱ्यांविषयी जी काही नवनवीन माहिती असती, शासनाचे नवीन GR असतात, पीक विम्याबद्दल माहिती असेल, इतरही बऱ्याचशा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. त्यामुळे जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल Subscribe करून घ्या, कारण आपल्याला सर्व माहिती शेतकऱ्यांना असणं गरजेचं आहे. त्यामुळे चॅनल Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच Like करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, 2017 आणि 2019-20 असे दोन वेळेस शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली. आता कर्जमाफी मिळाली, मग कर्ज माफ कोणाचं झालं? जे शेतकरी पैसेच भरत नव्हते, बँकेकडून फक्त एकदा घ्यायचे आणि नंतर माफीची वाट बघायचे, अशा शेतकऱ्यांना माफ झालं. मात्र असेही बरेच शेतकरी होते की जे रेग्युलर कर्ज घेतात, रेग्युलर दरवर्षी ते भरतात, त्या शेतकऱ्यांना त्यामध्ये काहीच फायदा झाला नव्हता. मग अशा शेतकऱ्यासाठी शासनाने काय केलं की 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान द्यायचं म्हणून एक योजना आणली. या योजनेच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना 50,000 रुपये अनुदान देण्याचं शासनाने ठरवलं. आता हे 50,000 रुपये अनुदान कोणाला? ज्या शेतकऱ्यांचं पीक कर्ज हे 50,000च्या वर आहे, म्हणजे कोणाचं लाख आहे, 1.5 लाख आहे, 2 लाख आहे आणि तो रेग्युलर भरतो, अशा शेतकऱ्यांना 50,000 रुपये अनुदान शासन देणार होतं. त्यानंतर काही शेतकरी असे होते की ज्यांचं 50,000 रुपयाच्या आत पीक कर्ज आहे आणि ते सुद्धा रेग्युलर भरतात. मग अशा शेतकऱ्यांसाठी काय होतं, तर अशा शेतकऱ्यांना 50,000च्या आतली त्यांची जी मुद्दल कर्ज घेतलेली रक्कम होती ती कर्ज घेतलेली मुद्दल रक्कम शासन त्यांना देणार होतं. आता त्यामध्ये काही शेतकऱ्यांना दिली, काही शेतकऱ्यांना राहिली आणि बरेच शेतकरी हे आणखी त्या 50,000 प्रोत्साहनाच्या किंवा ज्यांचं कमी कर्ज आहे अशा प्रोत्साहनपर जी काही रक्कम आहे त्या प्रतीक्षेत होते. आता त्याबद्दल महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आता एक वक्तव्य केलेलं आहे की आपल्याला हे कधीपर्यंत पैसे द्यायचे, कोणत्या तारखेपर्यंत द्यायचे, तर ते तुम्ही सविस्तर ऐका.
या 20 जुलैपर्यंत प्रोत्साहनपर जी शेतकऱ्यांची अनुदानाची रक्कम राहिलेली आहे, या अर्थसंकल्पाच्या अधिवेशनानंतर 20 जुलैपर्यंत ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल.
आजच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी काय असेल?
आता ते अर्थसंकल्प होईपर्यंत आपण वाट पाहिली तर नक्कीच मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांसाठी फायद्याचं राहील.
तर शेतकरी मित्रांनो, हीच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी 20 जुलैपर्यंत तारीख दिलेली आहे की ज्या शेतकऱ्यांनी रेग्युलर कर्ज भरलं त्यांना काहीच फायदा झाला नाही, मग त्यांचा फायदा करण्यासाठी जे काही राहिलेले शेतकरी आहेत, आता काही शेतकऱ्यांना मिळाले नाही मिळाले, आता तुम्हाला कोणत्या शेतकऱ्यांना मिळालं नाही तर तुम्ही नक्कीच कमेंट करून कळवा, म्हणजे आपल्याही लक्षात येईल की किती शेतकऱ्यांना हे प्रोत्साहनपर अनुदान मिळालेलं आहे. मात्र कमेंट अशा शेतकऱ्यांनी करा की ज्यांनी क्रॉप लोन म्हणजे पीक कर्ज हे रेग्युलर घेतले आणि रेग्युलर भरले आणि त्यांना प्रोत्साहनपर पैसे मिळालेले नाहीत, अशा शेतकऱ्यांनी नक्कीच कमेंट करून कळवा, म्हणजे आपण यावर पुन्हा एखादा व्हिडिओ बनवू की किती शेतकरी आणखी वंचित आहेत. आणि आता कृषी मंत्री तर म्हणाले की 20 जुलैपर्यंत पूर्ण शेतकऱ्यांना मिळणार आहे, म्हणून आता शेतकऱ्यांना फक्त प्रतीक्षाच करावी लागणार आहे. आणि आता यावर्षीचे सुद्धा पीक कर्ज घेणे चालू आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी पीक कर्ज हे रेग्युलर घेतात आणि रेग्युलर भरतात, तर एक मुद्दा लक्षात घ्या, त्यामध्ये आपण समजा आपल्या एखाद्या 8 एकरवर पीक कर्ज घेत आहोत, पीक कर्ज आपल्याला सरासरी 30,000 रुपये प्रति एकर भेटतं, म्हणजे 8 एकरसाठी 8 त्रिक 24 म्हणजे 2,40,000 रुपये पीक कर्ज मिळणार. आता बरेच शेतकरी काय करतात की पीक कर्ज घेतात आणि नंतर भरतच नाहीत. पण शेतकरी मित्रांनो, पीक कर्ज हे घेतलेलं माफीची वाट न बघता आपण रेग्युलर भरायला पाहिजेत, कारण त्याला काही जास्त व्याज येत नाही, काय नाही. त्याचा महत्त्वाचा फायदा असा आहे की आपली 8 एकर जमीन, 8 एकर जमिनीची किंमत लावा तुम्ही किती होती, आणि आपण फक्त 2,40,000 ती गहाण ठेवल्यासारखं तिथं ठेवतो आणि फक्त 2,40,000च्या माफीची वाट बघत असतो. त्याहीपेक्षा शेतकऱ्यांनी हे पीक कर्ज रेग्युलर भरलं पाहिजे. जर आपण ते रेग्युलर 2,40,000 भरलं समजा 8 एकरसाठी घेतलेलं, तर आपल्याला पुढच्या वर्षी पुन्हा वाढून भेटतं. आणि महत्त्वाचं म्हणजे आपला सिबिल स्कोअरसुद्धा चांगला राहतो, आणि सिबिल स्कोअर चांगला राहिला तर आपल्याला कोणतीही बँक आपल्याला पीक कर्ज असो, कोणतंही पाईपलाईनसाठी, विहिरीसाठी किंवा कोणतंही व्यावसायिक कर्जसुद्धा आपल्याला घेता येतं. आणि आपल्याला त्या कर्जाच्या माध्यमातून आपल्याला आपल्या संसारिक कुटुंबामध्ये चांगली प्रगती साधता येते. मग आपल्याला एखाद्या मुलाला आपल्याला व्यवसाय टाकून द्यायचा असेल, आजकाल नोकऱ्या लागणं खूप कठीण झालेलं आहे, स्पर्धा झालेली आहे, मग अशा वेळेस आपल्याकडे पैसे जर नसले आणि आपण जर रेग्युलर कर्ज भरत असलो आणि आपला सिबिल स्कोअर चांगला असला तर आपल्याला त्या माध्यमातून ते पैसे घेऊन आपल्या एखाद्या मुलाला चांगला व्यवसायाला म्हणा किंवा शेतीमध्ये काही वेगळ्या गोष्टी करायच्या आहेत किंवा आपल्याला आणखी शेजारी शेती विक्री निघलेली आहे आणि अशा वेळेस जर पैशाची गरज पडली तर आपल्याला कोणत्याही सावकाराकडे जाण्याची गरज पडत नाही. कारण आपला सिबिल स्कोअर चांगला असला, आपण रेग्युलर परतफेड करत असलो तर आपल्याला 8 एकर शेतीसाठी 8 ते 10 लाख रुपयेसुद्धा कर्ज मिळू शकतं. मात्र त्यासाठी आपला व्यवहार हा चांगला असला पाहिजे. त्याचं एक उदाहरण घ्या, व्यापारी बघा तुम्ही, व्यापाऱ्याकडं कोटी कोटी रुपये, 50-50 लाख रुपयाची शिशी असते आणि त्यांनी गहाण काय दिलेलं असतं, कुठला तरी एखादा प्लॉट असतो, त्या प्लॉटची किंमत असती 15 लाख आणि कर्ज उचललेलं असतं 40 लाख 50 लाख सीसीच्या माध्यमातून. त्या व्यापाऱ्याला का मिळतं? मग आपली तर 8 एकर जमीन आहे आणि त्याला एका प्लॉटवर एवढं भेटतं. त्याचं कारण आहे मित्रांनो की हे व्यापारी ते पैसे रेग्युलर भरत असतात, रेग्युलर त्याचा वापर करत असतात आणि त्या माध्यमातूनच त्यांची प्रगती होत असते. मग आपण शेतकऱ्यांनी या गोष्टीचं अनुकरण केलं पाहिजे आणि आपली प्रगती साधून घेतली पाहिजे. कारण आजकाल नोकऱ्या लागणं कठीण झालेलं आहे. मग आपल्या मुलाला जर एखादा व्यवसाय करायचा असेल, काही ट्रॅक्टर घ्यायचं आहे, उद्या शेतीसाठी लागणार आहे किंवा कोणता धंदा करायचा असेल तर आपल्याला या गोष्टी करणं गरजेचं आहे. म्हणून त्या माफीची वाट न बघता आपण ह्या गोष्टी केल्या पाहिजे. आणि आता धनंजय मुंडे म्हणाले तसं 20 जुलैपर्यंत वाट बघूया आणि जे प्रोत्साहनपर पैसे येणार आहेत आता ते येतात की नाही आता पुढचा काळच ठरवेल, अशी ही माहिती होती मित्रांनो. आपल्याला माहिती कशी वाटली आणि आवडली असल्यास नक्कीच इतर शेतकरी बांधवांना शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा. भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.